बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचं राजकारण आपण बघितलेलं आहे, यांचं राजकीय वैर महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. हे कधीही राजकीयदृष्ट्या एकत्र आलेले नेते नव्हते. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप एकदम टोकाचे करण्यामध्ये या दोन्ही नेत्यांनी कधी काटकसर केली नाही. मात्र या दोन्ही नेत्यांची निखळ मैत्री ही सुद्धा महाराष्ट्रानं बघितलेली आहे. ज्या वेळेला सुप्रिया सुळे यांना पहिल्यांदा राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवायचं होतं त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं सुप्रिया सुळे यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला होता बीजेपी बरोबर युती असताना. कारण शरद पवार यांची मुलगी पहिल्यांदा निवडणुकीच्या राजकारणात उभी राहतीये, लोकसभेवर जातीये, तर आम्ही तिच्या विरोधात उमेदवार देणार नाही, ती आमच्या घरची मुलगी आहे, अशा साधारण भूमिकेतून बाळासाहेब ठाकरे यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला होता. तेव्हा राजकीय पक्ष हे वेगळ्या विचाराचे असले, वेगळे असले तरी मैत्री ही वेगळ्या पद्धतीची असते. कुणी कुठल्या कुणाच्या घरी जावं, जेवण करावं, कुणी कुणाला बोलवावं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. राजकारणामध्ये हे विषय आणून चालत नाही.